दैनिक सामनाच्या मुखपृष्ठामध्ये दापोली विधानसभेचे माजी आमदार संजय कदम यांची उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या रत्नागिरी जिल्हा प्रमुखपदी नियुक्ती जाहीर झाल्यानंतर जिल्ह्यातील शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण झालेला आहे. संजय कदम हे गोवा दौऱ्यावरती होते. गोवा दौऱ्यावरून रविवारी खेड रेल्वे स्टेशन येथे आगमन होताच उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला व संजय कदम यांचं जंगी स्वागत करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देखील दिल्या. यावेळी मोठ्या प्रमाणात घोषणा देखील देण्यात आल्या. यावेळी विविध क्षेत्रातील अनेकांनी संजय कदम यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी नवनिर्वाचित उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख व माजी आमदार संजय कदम यांनी माध्यमांशी बोलताना प्रतिक्रिया देखील दिली आहे. पाहूयात नेमकं काय म्हणालेत माजी आमदार संजय कदम.
वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादानं कोकणामध्ये शिवसेनेचे संघटनात्मक बांधणी करत असताना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी आणि युवासेनेचे युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे असतील आणि त्याचबरोबर कोकणचे नेते आणि माजी मंत्री भास्करराव जाधव साहेब, शिवसेना नेते विनायक राऊत, शिवसेना नेते अनंतरावजी गीते साहेब, शिवसेना नेते अनिलजी परब साहेब, या सगळ्या नेत्यांनी शिवसेना पक्षाची उत्तर जिल्हाप्रमुख म्हणून माझी त्या ठिकाणी निवड केलेली आहे. त्याबद्दल मी त्यांना त्या ठिकाणी धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो आणि जो विश्वास या ठिकाणी शिवसेना पक्षाने माझ्यावर टाकलेला आहे तो विश्वास सार्थ ठरवून पुढच्या काळामध्ये शिवसेना हा पक्ष संपूर्ण कोकणामध्ये एक नंबर आणण्याचं काम आम्हा सगळ्या शिवसैनिकांच्या वतीने या ठिकाणी होईल. आज माझ्या मतदारसंघातील असंख्य शिवसैनिक, संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यातील उत्तर रत्नागिरी भागातील शिवसैनिक आज खेड रेल्वे स्टेशनला मी आलो असताना माझ्या जंगी स्वागत या ठिकाणी करण्यात आलं. त्याचबरोबर ज्या भरणा जिल्हा परिषद गटातून मी जिल्हा परिषद लढलो होतो, ज्या विधानसभा मतदारसंघातून मी दापोलीच्या आमदार म्हणून काम केलं होतं आणि त्याच भागाला शिवसेनेनं आज नेतृत्व करण्याची संधी दिली आणि म्हणून खेडमध्ये प्रचंड आनंद सगळ्या शिवसैनिकांच्या मनामध्ये आणि तो आनंद आज या ठिकाणी पाहायला मिळतोय. 1990 पूर्वीच 1987 साली मी शिवसेनेचा विभाग प्रमुख होतो. नंतरच्या काळामध्ये मी सरपंच होतो, 92ला पंचायत समिती होतो, गेले 3-3.5 टर्म जिल्हा परिषद होतो आणि त्याच्यानंतर आमदार म्हणून सुद्धा मी या दापोली खेड मंडणगड विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व केलं आहे आणि म्हणून संघटनात्मक काम हे मी पहिल्या सुरुवातीपासूनच करतो आहे आणि म्हणून झालेल्या लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा प्रचंड मोठ्या पद्धतीने या ठिकाणी पैशाचा आमिष दाखवून विरोधकांनी नको नको ते प्रकार त्या ठिकाणी केले असताना सुद्धा मतदारांच्यावरती आजही मतदारांचा आजही विश्वास शिवसेनेवरती आहे आणि म्हणून महाविकास आघाडीनं जे काम केलं, जे मताधिक्य घेतले आणि म्हणून मी इथं शिवसेनेच्या उत्तर रत्नागिरी जिल्हा प्रमुख म्हणून जी माझ्या जबाबदारी दिले, या पाचही तालुक्यामध्ये शिवसेना पक्ष हा एक नंबर ठेवण्याचं काम निश्चित माझ्याकडनं ते मेहनतीनं होईल.